हा, आणि
मी संजय अण्णासू पाटील उर्फ भाऊ.
साकडे सुलतान पीर जे आहेत यांची यात्रा ही व- किती वर्षापासून चालू आहे आणि कशी प- स्वरूपात असते तुमची यात्रा?
हा, ही पारंपरिक पद्धतीनं गावगाड्याच्या गाव कुसवातील एक महत्त्वाचं पांढरीचं दैवत असं साकडे भाषा साकडे सुलतान पिरांचा हे मोठं आणि ही यात्रा dhalgaon ग्रामपंचायत आणि सर्व उरूस कमिटी, गावगाड्यातील प्रतिष्ठित सामाजिक प्रत्येक स्तरातील सदस्य घेऊन ही यात्रा भरवली जाते. आणि या यात्रेचं महत्त्व असं आहे की हिंदू आणि मुस्लिम समाजाचं ऐक्याचं प्रतीक असणे, सर्व धर्मातील सर्व लोक येऊन या ठिकाणी मोठ्या उत्साहात या पिराच्या उरसाचं नियोजन केलं जातं. आणि ही यात्रा वैशाख पौर्णिमेला, वैशाख पौर्णिमा झाल्यानंतर पहिल्या आठवड्यात ही यात्रा भरवली जाते आणि त्याला उरूस या नावानं संबोधले जातं. या परिसरातील या संपूर्ण खेड्यातील शेवटचा dhalgaonचा उरूस झाल्यानंतर ही यात्रा यात्रेचं संपूर्ण स्वरूप संपलेलं असतं, पुढं पावसाळा लागत असतो. आणि ही यात्रा भरवत असताना आदल्या म्हणजे चालू वर्षीच्या ह्याच्यामध्ये लोकनियुक्त सरपंच संजय गागरे असतील, उपसरपंच दिलीप गुरे, सर्व आमच्या गा ग्रामपंचायतचे सदस्य सदस्य आणि याचबरोबर यात्रा कमिटीचे असणारे बा बापूराव घोटाळे असतील, देवेंद्र डोपके असतील, विजय आमचे व्हाईस चेअरमन गजबार तांबोळे असतील आणि सर्वच असणारे आमचे ग्रामपंचायतचे सन्माननीय सदस्य वर्ग, सर्व मुजवार, सर्व फकीर ज्यांचा ज्यांचा या याच्यामध्ये मान आहे अशी सर्व मंडळी गावगाड्यातील सर्व एकत्र येऊन त्यामध्ये या गाव कुसवातील ह्याच्यामध्ये प्रत्येक वर्षामध्ये काही इनामदार मंडळी असतील, काही लोकनियुक्त प्रतिनिधी असतील, स उरूस कमिटीतील प्रत्येक स समाजातील सदस्य हे विचार करून सगळ्या गावाला बरोबर घेऊन ही यात्रा भरवली जाते. आणि याला उरूस हे मोठं हे आहे आणि dhalgaonचं प्रस्थ हे मोठं आहे. या उरुसाचे महत्त्व प्रत्येक म लांबपर्यंत संपूर्ण राज्याच्या ह्याच्यामध्ये गणलं जातं आणि याची माहिती आहे सर्वांना.
मला एक काय म्हणायचं आहे की साकडे सुलतान जे आहेत बाबा, या ठिकाणी किती वर्षापूर्वी या ठिकाणी वास्तव्य होते, म्हणजे किती वर्ष या ठिकाणी dhalgaonमध्ये?
पूर्वीपासून आहे तर साधारणतः सात आठ दहा पिढ्या होऊन गेल्या असतील. त्या पिढ्याच्या परंपरेमध्ये तिथे एक आमचे अमराई म्हणून आहे, त्यांचं मूळ स्थान आहे, ते मूळ स्थान आहे. आणि त्यानंतर इथं गावस्वरूपी गावाची एक मोठी प्रशस्त जागा त्यांना ही करून तिथं पिरांचं स्थानक केलेलं आहे. आणि हां, गावावरचं संकट दूर करण्याचं काम त्या पीरसाहेबांच्या या नगरीमध्ये झालेलं आहे. त्यांच्या आशीर्वादानं ते गावगाड्यातला म्हणजे सगळी सुखानं समाधानानं आनंदानं या ठिकाणी राहत असतात आणि सगळी एका ठिकाणी आम्ही वागत असतो.
आणि कार्यक्रमाची रूपरेषा तुमची कशा प्रकारे आहे आता सध्याची?
आमच्या कार्यक्रमाची रूपरेषा अशी आहे परंपरेनुसार प्रत्येक वर्षी पहिल्या दिवशी म्हणजे आता साधारणतः एकोणीस तारखेला आम्ही गंधरात्र केली. गंधरात्र करत असताना संपूर्ण गाव जमा होऊन गावातील सर्व आमचे पदाधिकारी, आमची उरूस कमिटी आणि असणारे सर्वसामान्य शेवटच्या थरातला माणूस त्या ठिकाणी येऊन ऊद घालत असतो जुन्या चावडीच्या, आणि तिथून आपलं वाजत गाजत येऊन मिरवणुकीनं येऊन इथं या ठिकाणी पीरसाहेबांना गलब चढवत असतो मानाचा. आणि गलब चढवल्यानंतर गंधरात्र आम्ही त्यांना ते सनंद म्हणून संद म्हणून असते, संदल आम्ही रात्र हे करत असतो आणि गंधरात्र साजरी करत असतो. दुसऱ्या दिवशी वीस तारखेला यावर्षी बकरी ब बकऱ्याचा नैवेद्य या ठिकाणी संध्याकाळी म भरगच्च असा मोठा तमाशाचा कार्यक्रम मनोरंजनाचा ती करून आज सोमवार, आज बुधवार, बुधवार म्हणजे एकवीस तारीख, एकवीस तारखेला या ठिकाणी महाप्रसादाचं मोठं आयोजन असतं आणि नामांकित.